मीच माझा एक कल्ली एकटा चालीच गेलो मीच माझा एक कल्ली एकटा चालीच गेलो आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता मात्र पायीच्या वळाला जागता आवेग होता नाक्षिती होती कशाची नाक्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो अनधुईच्या लक्तरांची लाजगुंडाळून आलो मज कळे ना चालताना दुःख कैसे फूल झाले मज कळे ना चालताना दुःख कैसे फूल झाले कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले अक्षरे सुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो अक्षरे सुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो कवी नाध हो महानोर